दासबोध दशक पहिला समास चौथा सद्गुरुस्तवन. श्रीराम. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. मला सद्गुरूंचे स्तवन करावे अशी इच्छा तर आहे, पण ज्यांच्यापर्यंत माया पोचू शकत नाही अशा त्या स्वरूपाचे आकलन माझ्यासारख्या अज्ञानी जीवास कसे होणार? म्हणून सद्गुरूचे वर्णन करताच येत नाही असे म्हणावे लागत आहे. न कळे न कळे नेती नेती, ऐसे बोलत असे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. श्रुती ही आत्मविद्येची जननी असून ती सुद्धा नेती नेती मला कळत नाही कळत नाही असे ज्याच्याविषयी म्हणते त्या स्वरूपाचे वर्णन करण्यास माझ्यासारख्या मूर्खाची बुद्धी कशी समर्थ असेल. मज न कळे हा विचारू, दुरहोनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज. तुमचे वर्णन कसे करावे हेच मला कळत नसल्याने मी तुम्हाला दुरूनच नमस्कार करून प्रार्थना करतो की हे गुरुदेवा, मला पैलतीरास न्या. होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरोसा, असाल तैसे असा सद्गुरू स्वामी. मायेच्या आधारे तुमचे स्तवन करता येईल अशी अयोग्य आशा मी मनाशी बाळगली होती, पण माया आपणास स्पर्शच करू शकत नसल्याने आता मायेचा आधारही नाहीसा झाला आहे. म्हणून हे सद्गुरू स्वामी, तुम्ही असाल तसे असा एवढेच मी म्हणतो. मायेच्या बळे करीन स्तवन, ऐसे वंचित होते मन, माया जाली लज्जामान काय करू. मायेच्या साह्याने आपले स्तवन करावे अशी इच्छा माझ्या मनात होती, पण मायाच लाजून बाजूस सारल्यावर मी तरी काय करू. नातुडे मुख्य परमात्मा, म्हणून करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णीन सद्गुरूचा. मुख्य परमात्मा इंद्रिय गोचर नसल्याने तो हाती गवसत नाही, म्हणून त्याची प्रतिमा करून तिचा आधार घ्यावा लागतो. म्हणून आता त्या मायेचा आधार घेऊनच मी सद्गुरूंचा महिमा वर्णन करीन. आपल्या भावासारिखा मनी, देव आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरू हा स्तवनी स्तवू. आपल्या मनात जसा भाव असेल त्यास अनुसरूनच ध्यानात मनाने आपल्या इष्टदेवांचे स्मरण करावे लागते. तशी माझ्या मनात जशी सद्गुरूंची मूर्ती स्थिरावली आहे तशीच तू आठवून त्या श्री सद्गुरूचे मी स्तवन करतो. जया जयाजी सद्गुरू राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. हे सद्गुरू राजा, तुझा जय जयकार असो. तूच सर्व विश्व व्यापले आहेस, तूच विश्वाचे मूळ कारण आहेस व तूच परमपुरुष आहेस. तसेच मोक्ष देणारा व दीनांचा बंधू तूच आहेस. तुझी येणे अभयंकरे, अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळून जाये. जसा सूर्यप्रकाशाने अंधार पळून जातो तशी तुझी कृपा झाली की अनावर अशी मायाही ओसरू लागते. आदित्य अंधकार निवारे, परंतु मागू ते ब्रह्मांड भरे, निसी झाली अनंतरे पुन्हा काळोखे. सूर्याच्या योगे अंधकार नाहीसा झाला तरी रात्र झाली की परत काळोखाने ब्रह्मांड भरून जाते.
तैसा नव्हे स्वामी राव, करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. पण सद्गुरू स्वामीराज तसे नाहीत. ते अज्ञानाचा समूळ नाश करतात व त्यामुळे परत जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडावे लागत नाही. सुवर्णाचे लोह काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेथे सर्वथा. परिस्पर्शाने लोखंडाचे एकदा सोने झाले की ते परत लोखंड कधीच होत नाही. त्याप्रमाणे गुरूंनी आपल्या दासाचे अज्ञान एकदा समूळ नष्ट केले की तो परत कधीही संशयात पडत नाही. का सरिता गंगेसी मिळाली, मिळणी होता गंगाजली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. किंवा नदी एकदा गंगेस मिळाली की त्यासरशी ती गंगाच बनते, मग कितीही प्रयत्न केले तरी ती कधीही वेगळी केली जाऊ शकतच नाही. परी ते सरिता मिळणी मागे, वाहाळ मानिजेत जंगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय. एखाद्या ओहळाला नदीला मिळण्यापूर्वी जग लहान ओढाच म्हणते, पण नदीला मिळाल्यावर तो नदी होतो. तसा सामान्य साधक सद्गुरू कृपा होण्यापूर्वी कसाही असला तरी सद्गुरू कृपा झाली की तो तत्काळ गुरुच होतो. परीस आपणा ऐसे करीना, सुवर्णे लोह पालटेना, उपदेश करी बहुत जना, अंकित सद्गुरूचा. परीस लोखंडाचे सोने करतो, पण त्या सुवर्णास तो आपले परिसत्व देत नाही. म्हणजे त्या सोन्याच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होऊ शकत नाही. पण जो साधक सद्गुरूचा सद्गुरूचा कृपांकित होतो तोही अनेक लोकांचा उद्धार करू शकतो. शिष्यास गुरुत्व प्राप्त होय, सुवर्णे सुवर्ण करिता नये, म्हणून उपमा नसाहे सद्गुरू परिसाची. परिसामुळे सुवर्ण झालेल्या सुवर्णाच्या स्पर्शाने दुसऱ्या लोखंडाचे सोने होऊ शकत नाही, पण सद्गुरू कृपेने शिष्यास मात्र गुरुतत्व प्राप्त होते. म्हणून सद्गुरूंना परिसाची उपमा देणेही योग्य नाही. उपमे द्यावा सागर, तरी तो अत्यंतची क्षार, अथवा म्हणो क्षीरसागर, तरी तो नासेल कल्पांती. बरे, त्यांना सागराची उपमा द्यावी तर तो अत्यंत खारट असतो, म्हणून तीही उपमा योग्य नव्हे. अथवा क्षीरसागराची उपमा द्यावी तर कल्पांती क्षीरसागरही नष्ट होतो, म्हणून तीही उपमा देता येत नाही. उपमे द्यावा जरी मेरू, तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरू कोमळ दिनाचा. सद्गुरांना मेरू पर्वताची उपमा द्यावी तर मेरू पर्वत जड पाषाणाचा व कठोर आणि सद्गुरू तर दीन शरणागताविषयी अत्यंत कोमल अंतःकरणाचे असतात, म्हणून तीही उपमा देता येत नाही. उपमे म्हणून गगन, तरी गगनापरीस ते निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरूस गगनाचा. बरे, सद्गुरांना गगनाची उपमा द्यावी तर त्यांचे रूप गगनाच्याही पलीकडचे निर्गुण आहे, म्हणून गगनाची उपमासुद्धा हीन ठरते. धीरपणे मग उपमू जगती, तरी हेही खचेल कल्पांती, म्हणून धीरत्वास दृष्टांती हीन वसुंधरा. धैर्यशील म्हणून पृथ्वीची उपमा द्यावी तर कल्पांती पृथ्वीही खचून जाईल, म्हणून तिचीही उपमा योग्य वा अयोग्य ठरते. उपमावा गभस्ती, तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा बोलती सद्गुरू चरु अमर्याद.
सद्गुरू परमप्रकाशरूप म्हणून सूर्याची उपमा द्यावी तर त्यालाही मर्यादा आहे, पण सद्गुरूचे सामर्थ्य अमर्याद आहे. ते नित्य परमप्रकाशरूपच आहेत. म्हणून उपमे उन्हादी न कर, सद्गुरू ज्ञान प्रकाश थोर, उपमावा फणीवर तरी तोही भार वाही. सद्गुरूंचा प्रकाश चिरंतन टिकणारा असल्याने त्याला सूर्याची उपमा देताच येत नाही. बरे शेषाची उपमा द्यावी तर त्याने स्वतःच पृथ्वीचा भार आपल्या मस्तकावर वाहिला आहे. परंतु श्री गुरु शिष्याचा संसारभार दूर करतात म्हणून तीही उपमा देता येत नाही. उपमे द्यावे जळ तरी ते काळांतरी आटेल सकळ, सद्गुरु सद्गुरु स्वरूप ते निश्चळ जाणार नाही. आता जीवनदायी व कोमल म्हणून जलाची उपमा द्यावी तर कालांतराने पाणीही आटून जाते. शिवाय ते चंचल असते, पण सद्गुरू स्वरूप निश्चल असून त्याचा नाश कधीच होत नाही. सद्गुरू ऋषी उपमावे मग अमृत, तरी अमर धरती मृत्युपंथ, सद्गुरू कृपा यथार्थ अमर करी. त्यांना अमृताची उपमा द्यावी तर सदैव अमृतपान करणारे देवही मृत्यूच्या कचाट्यातून सुटत नाही. पण एकदा सद्गुरूची कृपा झाली की शिष्य मात्र अमर होतो, म्हणून ही उपमाही देता येत नाही. सद्गुरू ऋषी म्हणावे कल्पतरू, तरी हा कल्पनेतीत विचारू, कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी. सद्गुरूला कल्पतरूची उपमाही देता येत नाही, कारण तो जे मागावे तेवढेच व तेही कल्पनेतील पदार्थच देतो. पण सद्गुरू कल्पनेच्या पलीकडील मोक्ष देतात, मग कल्पतरूचा अंगीकार कोण करील बरे. चिंता मात्र नाही मनी, कोण पुसे चिंतामणी, कामधेनूची दुभनी निकामासी न लगती. सद्गुरूंना चिंतामणीची उपमाही देता येत नाही, कारण ते शिष्याच्या मनात कुठलीही चिंताच उरू देत नाहीत. त्यांच्या कृपेने शिष्य निष्काम झालेला असतो. मग निष्काम झालेल्या पुरुषास कामधेनूची प्रसन्नता व पाहणा यांची आवश्यकता उरतच नाही. म्हणून चिंतामणी व कामधेनू यांच्याही उपमा सद्गुरूंना देता येत नाहीत. सद्गुरू म्हणो लक्ष्मीवंत, तरी ते लक्ष्मी नाशिवंत, ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्षलक्ष्मी. सद्गुरूंना लक्ष्मीवंत म्हणावे तर तेही योग्य नव्हे, कारण लक्ष्मी चंचल असते, नाशिवंत असते, पण सद्गुरूंच्या दारी तर साक्षात मोक्षलक्ष्मी त्यांच्या कृपाकटाक्षाची आशा धरून तिष्ठत असते, म्हणून ही उपमाही देता येत नाही. स्वर्गलोक इंद्रसंपत्ती हे काळांतरी विटंबती, सद्गुरु कृपेची प्राप्ती काळांतरी चळेना. स्वर्गलोक इंद्रपद या सर्व गोष्टी नश्वर असून कालांतराने नाश पावतात, पण सद्गुरूंची कृपा एकदा झाली की ती कधीही नाश पावत नाही. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळीक, सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद. ब्रह्मा विष्णू शिवादी सर्व देव हे कालांतराने नाश पावतात. एक सद्गुरुपदच असे आहे की ते अविना अविनाशी आहे.
तयासी उपमा काय द्यावी नाशिवंत सृष्टी आघवी पंचभूतिक उठाठेवी न चले तेथे. फार काय सांगावे, ही सर्व सृष्टीच पंचमहाभूतांची असून नाशिवंत आहे. फक्त सद्गुरूंचे स्वरूपच शाश्वत अविनाशी आहे. तेव्हा त्यांची उठाठेव करण्यातही काही अर्थ नाही. म्हणून सद्गुरू वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. तेव्हा सद्गुरूच्या रूपांचे वर्णन करता येण्यासारखे नाही, हेच माझे वर्णन आहे. जे अंतरीच्या खुणा जाणणारे असतात त्यांनाच त्यांचे खरे स्वरूप कळते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवननाम समास चौथा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवननाम समास चौथा समाप्त.